अक्कलपाडा धरणाच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडा, डाव्या कालव्यातील शेतकऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत अधिकृत असे की भदाणे, खंडलाय, खंडलाय बांबुर्ले, खंडलाय बुद्रुक, शिरदाणे, अकलाड, मोराणे, कावठी, नवलाणे, मेहरगाव, निमडाळे, गोंदूर येथील डाव्या कालव्यातील शेतकरी यांच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना पाणी सोडण्याचे निवेदन देण्यात आले. अक्कलपाडा धरणाच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडा या आशयाचे निवेदन सदर या ठिकाणी देण्यात आले, जेणेकरून या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्नासह गुराढोरांच्या पाण्याचा प्रश्न देखील निकाली काढावा यासाठी सदर निवेदन देण्यात आले. तर सदर अक्कलपाडा धरणातून डाव्या कालव्यासाठी पाणी हे आरक्षित असल्याचे यावेळी जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांनी सांगितले. तर येत्या काही दिवसात ते पाणी देखील सोडण्यात येईल असं आश्वासित करण्यात आले. तर या सर्व गावांचे सरपंच यांनी या संदर्भातले निवेदन पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन, त्याचबरोबर खासदार बाबा सुभाष भामरे यांना देखील दिले असून तर या संदर्भात लवकरात लवकर आपण दखल घेऊन पाणी सोडावे असे देखील आव्हान या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आले. तर यावेळेस डॉक्टर सुभाष भामरे यांच्याशी देखील चर्चा येथील सर्व ग्रामस्थ सरपंच यांनी केली, ज्यात बाबा सुभाष भामरे यांनी देखील आश्वासित केले की येत्या काही दिवसात पाणी सोडण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू असं देखील त्यांनी आश्वासन दिले. तर यावेळेस भदाणे, खंडलाय बुद्रुक, खंडलाय खुर्द, बांबुर्ले, शिरदाणे, अकलाड, मोराणे, कावठी, नवलाणे, मेहरगाव, निमडाळे, गोंदूर येथील सर्व डाव्या कालव्यातील शेतकरी, सरपंच, ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी सदर हे निवेदन दिले. यावेळेस सरपंच अजय माडी, गणेश सोनवणे, शरद शिंदे, पुंडलिक नेरकर, प्रभाकर भामरे, नंदकिशोर कुवर, दीपक बदाने, दादाभाऊ बदाने, भीमराव सर, संजय बोरसे, योगेश बदाने, सुधाकर सैंदाने, चुडामण पाटील, नितीन पाटील, विजय पाटील, साहेबराव पाटील, पवन पाटील, राकेश पाटील, भूषण चव्हाण, रतिलाल शिंदे, सागर शिंदे, पुंडलिक नेरकर या सर्व गावांचे सरपंच, ग्रामस्थ, शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते.
सर्व गाव आहे सर, आमचा म्हणजे
ये
बदाने खंडलाय.
तो पिण्याच्या पाणी प्राधान्याचं आहे, पिण्याच्या पाणी प्राधान्याचं आहे, दुसरा काहीच नाही.
सर,
मी ते विचारतो जिल्हा परिषदला की पिण्याची पाण्याची कशी परिस्थिती आहे, कारण कसं आहे तुम्ही समजून घ्या, तुम्हालाच अडचण नाही येणार.
सर आम्ही सर आम्ही तुम्हाला विनंती करतोय,
नाही, बरोबर सर, तुमच्या तुमच्या मताशी आम्ही सहमत आहे.
नाही, मी पाणी एकच एकच
पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पाहिजे तुम्हाला.
एक राऊंड जरी सोडला सर.
पाणी पाणी आरक्षण मध्ये पाणी आरक्षण मध्ये पालकमंत्री महोदयांनी आणि सर्वांनी सहमतीने एकच राऊंड आहे तिथे.
पण कोण तो त्याचे डेट काय आहे साधारण?
आपण आपण थोडासा थोडासा म्हणजे फरवरी वगैरे मध्ये सोडला तर तो मा- मार्च एप्रिल पर्यंत पुरेल ना.
नाही, एक एकच
पाणी पुरवठ्याची तो डाव्या कालव्यावर जेवढे गाव आहे त्याच्यासाठी जेवढं पाणी लागणार आहे त्याच्यासाठी एक रोटेशनची मागणी केली.
सर, एप्रिल मेचं तीन वर्षापासून अनुभवतोय आम्ही. मागणी करून एप्रिल मे मध्ये.
दुसरी गोष्टीसाठी तुम्ही मागत असेल तर नाही देणार.
नाही आणि दुसऱ्या
याला पंधरा दिवसापासून
पण ठेवलेलं आहे ना, त्याप्रमाणे ठेवलेलं आहे ना.
साहेब, आज रोजी
डाव्या कालव्याचं पाणी सोडलंच पाहिजे. हक्क आमचा मिळालाच पाहिजे. हक्क आमचा दिलाच पाहिजे. अक्कलपाडा डाव्या कालव्याचं पाणी सोडलंच पाहिजे.
पाणी नाही कोणाच्या बापाचं, आमच्या हक्काचं.
पाणी आहे
पाणी नाही कोणाच्या बापाचं,
पाणी आहे आमच्या हक्काचं. जय जवान
जय किसान.
आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना अक्कलपाडा धरणाच्या डाव्या कालव्याच्या पाणी सोडण्यासंबंधित आज निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही वेळोवेळी आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांबरोबर आमची जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झालेली आहे. आदरणीय पालकमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, खासदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे, परंतु आजपर्यंत पाणी सोडलेलं नाही. आमचा शेवटचा या अक्कलपाडा डाव्या कालव्याच्या सर्व गावाचे सरपंच आलेले आहेत, त्यांनी आम्ही ठरवून घेतलेलं आहे येणाऱ्या तीस जानेवारीपर्यंत जर पाणी सोडलं नाही तर आम्ही एकतीस जानेवारीला भदाने फाटा येथे आम्ही रास्ता रोको करणार आहोत. तरी आमचं निवेदनावर जिल्हाधिकारी साहेबांनी पाणी सोडावं ही अशी अपेक्षा ठेवतो.